जळगाव शहरातील कानळदा शंभर फुटी रोडवर nylon मांजामुळे दुचाकीवरून घरी जात असताना छत्रपती शिवाजी महाराज नगरमधील रहिवासी विक्की नारायण तरटे या तरुणाचा गळा कापला गेल्याची घटना चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी यावेळी घडली आहे. कामावरून घरी परतत कामावरून घरी परतत असताना ही दुर्घटना घडली असून जखमी अवस्थेतही विक्की तरटे या तरुणाने तातडीने रुग्णालय गाठले असून डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले आहे. या धोकादायक मांजामुळे विक्की तरटे यांनी nylon मांजाचा वापर पूर्णपणे बंद करण्याचे आवाहन तरुणांना या प्रसंगी केले आहे. पतंगबाजीमुळे वापरल्या जाणाऱ्या या मांजामुळे वारंवार अशा घटना घडत असल्याने नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण आहे.
दादा, काय घटना झाली नेमकी?
मी माझं काम आपटून सन म्हणजे घरी येत होतो बाईकने माझ्या, तर ना अचानक एकदम nylon manja म्हणजे पतंग कट होऊन चालली होती ना, तर माझ्या मानेला लागत होता. मी हाताने धरल्यानंतर बी बोटात अटकल्यावर तिने तरी मान कापली माझी. आणि दवा म्हणजे तसंच रक्त चालू असताना मी दवाखान्यात गेलो तर डॉक्टरने सात आठ टाके टाकायचे सांगितले. आता त्यांनी पट्टी वगैरे लावून दिली करून.
काय नाव आपलं?
माझं नाव विक्की नारायण तरटे, राहणार छत्रपती शिवाजीनगर, जळगाव.